दिवसभरात नेमकं काय घडलंय ते आपण पाहणार आहोत. कल्याणमध्ये हजारो मतदारांची नावं मतदान यादीतून गायब झालीत, त्यामुळे कल्याण डोंबिवलीकरांमध्ये तीव्र संताप आहे. अनेक मतदारांना मतदान करता आलेलं नाहीये. मतदार यादीतून नावं गायब झाल्यानं कल्याण डोंबिवलीकर याचिका करणार असल्याचं सुद्धा समजतंय. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. पाचव्या टप्प्यातलं मतदान महाराष्ट्रात पार पडतंय. पाचव्या टप्प्यात 13 मतदारसंघांमध्ये हे मतदान पार पडतंय आणि या मतदान टप्प्यादरम्यान अनेक ठिकाणी गोंधळ झाल्याचं पाहायला मिळतंय. ही दृश्य आपण पाहतोय. कल्याण डोंबिवलीतनं जवळपास 60,000 मतदारांची नावं गायब असल्याचं कळतंय. त्यामुळे निवडणूक आयोगाला या सगळ्या प्रकाराची दखल घेणं भाग आहे. अगदी हा सगळा जो गोंधळ आहे तो गोंधळ त्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत अक्षय फाटक आहेत. ते तिथले मतदार आहेत आणि या सगळ्या गोंधळाविरोधात ते न्यायालयात सुद्धा जाणार आहेत. अक्षय यांच्याकडे आपण थेट जाणार आहोत. अक्षय, नेमका हा प्रकार काय झालेला आहे? असं कळतंय की जवळपास 60 ते 70 हजार मतदारांची नावं कल्याण डोंबिवलीमधनं गायब आहेत. काय तुमच्याकडे माहिती आहे आणि तिथे काय प्रकार झाला होता?
नमस्कार, माझा आवाज येतोय का?
हो येतोय, सलग बोला.
ओके. आता अशी माहिती आहे की साधारण एक 143 विधानसभा मतदार क्षेत्र जे आहे त्याच्यात जवळपास 50,000च्या आसपास नावं डिलीट झाल्याचं समजतंय. साधारण एक 4-5 दिवसापूर्वी ही कुणकुण मला स्वतःला लागली होती, त्यामुळे आज आपण सकाळी एक गुगल फॉर्म वर ही माहिती घेण्यासाठी म्हणून आपण आवाहन केलेलं आहे. सकाळपासून जवळपास 600 नाव अब्रप्टली किंवा रँडमली डिलीट झालेलं आहे. म्हणजे त्यांनी मागच्या वेळेस वोटिंग केलं होतं पण आता त्यांचं नाव डिलीट झालंय आणि त्यांना ते माहिती नाहीये. आणि ही नावं डिलीट होण्याची जी प्रोसेस आहे तीही फॉलो केली गेलेली नाही असं समजून येत आहे. आतापर्यंत जे 600 जण आहेत त्या 600 सगळ्या जणांचं जवळपास 90-95% लोक ही त्याच घरामध्ये गेली 20 वर्ष राहत आहेत. म्हणजे आपण जो डेटा गोळा करतोय त्याच्यामध्ये किती वर्ष त्या आत्ता राहत्या घरात राहत असा एक प्रश्न विचारलेला, त्याच्यामध्ये जवळपास 90-95% लोक ही त्याच घरात राहत आहेत. त्यामुळे असंही नाही की त्यांनी जागा बदलली आहे म्हणून त्यांचं नाव डिलीट झालंय. ही प्रोसेस अत्यंत रँडमली झालेली आहे. घरामध्ये पत्नीचं नाव आहे पण नवऱ्याचं नाव गायब झालेलं आहे, आई वडिलांचं नाव गायब झालेलं आहे पण मुलांची नावं आहेत, किंवा कशाही प्रकारे ही डिलीट झालेली आहे. एकाच घरातल्या काही जणांची डिलीट झाली आहे, काही जणांची आहे, असं एकंदरीत दिसून आलेलं आहे. तर याला कुठलीही प्रोसेस फॉलो केली गेली नाहीये असं साधारण एक दिसून येत आहे. तर आपण ही एक पिटिशन दाखल करणार आहोत, ज्या पिटिशनवर साधारण सगळे जे आतापर्यंत ज्यांनी रजिस्टर केलेलं आहे ते सगळे तक्रारदार होण्यास तयार आहेत. ते येत्या 2-3 दिवसामध्ये आपण ही प्रोसेस करणार आहोत. साधारण एक 3-4 वकिलांची आपण अशी बोलून हा विषय हाताळणार आहोत.
अक्षय, याच संदर्भात आणखीन मी महत्त्वाची माहिती विचारू इच्छितो, ती म्हणजे नेमकी यामध्ये तुम्ही पार्टी कोणाला करणार आहेत, कोणाविरोधात ही याचिका असणार आहे आणि नेमकी तुमची प्रे काय असणार आहे? कारण तुम्ही स्पेसिफिक प्रे केल्याशिवाय तुम्हाला पुढे या सुनावणी दरम्यान फायदा होणार नाही. नेमकी प्रे काय असणार आणि कोणाला तुम्ही पार्टी करणार आहात?
बरोबर, आपण इलेक्शन कमिशनलाच पार्टी करणार आहोत आता, कारण हे त्यांचं काम आहे की मतदार यादीतून जी डिलीट होण्याची जी प्रोसेस आहे ती सुद्धा डिफाईन्ड प्रोसेस असायला हवी. आपण तीन गोष्टी आता आपण असं म्हणतो आहोत की जे रेग्युलर टॅक्सपेयर्स आहेत, जे रेग्युलर पेन्शनर्स आहेत आणि जे रेग्युलर सरकारला update by any way of communication update असतं की मी जिवंत आहे, मी मतदार आहे आणि मी या देशाचा नागरिक आहे, अशा नागरिकांना तर बाय डिफॉल्ट त्यांची नावं यादीत आली पाहिजे. आणि डिलिशनची जी प्रोसेस आहे त्याला सुद्धा एक काहीतरी मर्यादा ठेवली पाहिजे की समजा 50,000 नावं डिलीट करायची असतील तर किमान एक महिनाभर आधी ही नावं डिलीट होणार आहेत अशी एक यादी इलेक्शन कमिशनने प्रस्तावित करावी की जेणेकरून एक्झॅक्टली जेणेकरून माझं नाव त्या यादीत असेल तर ते मी रिस्टोअर करायची प्रोसेस तरी माझ्याकडे त्या 15 दिवसात ओपन होऊ शकते.
हरकती आणि सूचना मागवण्याची गरज होती असं तुमचं म्हणणं आहे.
आता बरेच जण असे आहेत की जे म्हणजे त्याच्यात एक प्रश्न असा होता की तुम्हाला नाव डिलीट झाल्याचं कधी समजलं. बऱ्याच जणांचं असं आहे की अनेक वर्ष मी अनेक वेळा मतदान करतोय, त्यामुळे नाव डिलीट होण्याचा प्रश्नच नाही, त्यामुळे त्यांना मे महिन्यामध्ये म्हणजे आत्ता कळतंय की त्यांची नावं डिलीट झाली. तर हा थोडासा मतदारांचा सुद्धा एक विषय आहे की त्यांनी वेळोवेळी आपली नावाची
अगदी मतदारांनी सुद्धा माहिती घेण्याची गरज होती, पण ती इतकी वर्ष जर ते तिथे मतदान करत असतील तर स्वाभाविक आहे की त्यांना त्यांचा ग्रह होणं स्वाभाविक आहे की आपलं नाव डिलीट झालेलं असू शकेल.
एक थोडक्यात एक अजून एक मुद्दा आहे की एक
पण अजून एक महत्त्वाचा मुद्दा अक्षय, तो म्हणजे की जवळपास 50 ते 60 हजार मतदारांची नावं गायब असल्याचं बोललं जात आहे. आकडा मोठा आहे, चिंताजनक आहे ही परिस्थिती. या दरम्यान आता अजून आपल्याकडचं पाचव्या टप्प्यातलं मतदान म्हणजे शेवटच्या टप्प्यातलं मतदान संपणार आहे आज. या पुढच्या काळात 4 जूनपर्यंत म्हणजे निकालापर्यंत पुरेसा अवधी आहे आणि यात आणखीन काही टप्पे देशात होणार आहेत, त्यामुळे पुनर्मतदानाची मागणी तुम्ही या याचिकेद्वारे करणार आहात का?
आता आपण वकिलांशी चर्चा करून पुनर्मतदान करावं की नाही हा अजून विषय आपण मागणी केलेली नाहीये, कारण हा आवाका केवढा मोठा आहे आणि परत नागरिकांनी ती मागणी करणं आवश्यक आहे. एक सजग नागरिक म्हणून मी हा विषय हाताशी घेतलेला आहे. सगळ्यांशी बोलून चर्चा करून आपण पुनर्मतदान घ्यावं की काय करावं हा विषय आपण 2-3 दिवसामध्ये आपण क्लिअर करू.
एक महत्त्वाचा मुद्दा अक्षय, की या संदर्भात तुम्ही जनमत कसं संघटित करणार आहात, कशा पद्धतीनं आता ज्यांची नावं नाही आहेत त्यांना आवाहन करणार आहात, त्याची एखादी तुम्ही योजना तयार केली आहे की कशा पद्धतीनं तुम्ही लोक गोळा करणार आहात ज्यांच्या तक्रारी आहेत?
आता आपण येस, आता आपण एक गुगल फॉर्म, एक प्रायमरी आपण जे प्राथमिक जी डेटा कलेक्शनचा जो सोर्स असतो तो गुगल फॉर्म बनवलेला आहे. त्याच्यामध्ये गेल्या 3-4 तासामध्ये जवळजवळ 600 जणांनी, आता मी बोलताना सुद्धा जवळजवळ 15-20 जणांनी त्याच्यात माझ्यासमोर नावं ऍड करतायत अजूनही. जोवर ही माहिती अजून जाईल तोवर ही नावं वाढत जातील. जर 50,000 डिलीट झाली आहेत तर ते खरं तर एका माणसाच्या किंवा एका छोट्या ग्रुपच्या आवाक्या बाहेरचा तो विषय आहे. पण तरी ज्यांनी नावं दिली आहेत त्यांना आपण पिटिशनर बनवून आपण प्रयत्न असा करतो ही रिट पिटिशन आपण फाईल करणार आहोत आणि त्याचा आवाका बघून आपण हायकोर्टाला असं प्लीड करणार आहोत की तुम्ही याला PIL मध्ये कन्सिडर करावं. आणि एक मतदार म्हणून माझंही असं मत आहे की माझी नावं मी दरवेळेस चेक करायची गरज काय? मी जर दरवर्षी टॅक्स भरतो, मी जर दरमहा मला पेन्शन मिळत असेल तर माझी नावं मी दरवेळेस का बघावी? आणि हा जो बीएलओचा विषय आहे, आयडियली असा आहे की बीएलओने घरी येऊन ती नावं विचारून, आजूबाजूच्यांना विचारून.
अगदी असे तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे की कशा पद्धतीनं आपण या गोष्टीत काम केलं पाहिजे याची अपेक्षा तुम्ही व्यक्त करताय. पण 50 ते 60 हजार मतदारांची नावं जर गायब होत असतील तर नक्कीच तो चिंताजनक असा मुद्दा आहे आणि
हा आकडा निर्णय.
त्याबद्दल निवडणूक आयोगानं नक्कीच दखल घेतली पाहिजे. अक्षय, धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात आणि आपली ही सगळी मागणी मांडलेली आहे आणि तुम्ही स्वतः म्हणताय की आपण या संदर्भात न्यायालयात दाद मागणार आहोत. त्यामुळे पुढच्या काळात जर काही अशा तक्रारी असतील तर सजग डोंबिवलीकरच्या मार्फत या सगळ्या न्यायालयीन लढ्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी होऊ शकता. अक्षय फाटक हे त्याचं नेतृत्व करतात. ही आपण जशी डोंबिवलीमध्ये परिस्थिती आहे तशीच काहीशी परिस्थिती मुंबई.